नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे 12 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4050 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक आली आहे 397 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4241 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर, आवक आली आहे 23 क्विंटल, किमान दर 3745 रुपये, कमाल दर 3445 रुपये, सर्वसाधारण दर 3745 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आली आहे 25 क्विंटल, किमान दर 3870 रुपये, कमाल दर